ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. भावांनो, घरातनं निघलो आम्ही आणि आता जाणार आहे, आता हा ऐरोली स्टेशनला. आता ऐरोली स्टेशनवरनं जाणार आहे बांद्रा टर्मिनसला. आता बांद्रा टर्मिनसवरनं आम्हाला एक गाडी आहे, तिचं नाव आहे हरिद्वार एक्सप्रेस. स्पेशल गाडी आहे आणि तिकीट ती बांद्रावरनं हरिद्वारला जाते डायरेक्ट. 1616 किलोमीटरचं डिस्टन्स आहे. माझ्यासोबत हा माझा भाचा पण आहे आणि मी पण आहे. आता निघलो आहे आम्ही घरातनं सकाळी सकाळी. ओला ना टॅक्सीने गेलो असतो ना बांद्रा टर्मिनसला तर 400 ते 500 रुपये लागले असते, परंतु आम्ही 30 रुपयामध्ये पोहोचतोय बांद्रा टर्मिनसला. म्हणजे त्याच्यामुळं आम्ही लोकलनं चाललो आहे. थोडी तकलीफ होती, पैसे वाचतात पण एवढंच आहे. 6 नंबर प्लॅटफॉर्म खूप दूर आहे बांद्रा.
चल.
आता झाला वेळ जाण्याचा. बांद्रावरनं निघलोय 1:45. आता मी पोहोचणार आहे हरिद्वारला. बघू किती वाजता पोहोचतोय. 3चा सीट आहे इथे, कन्फर्म तिकीट आहे आपला. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय. सकाळचे 8 वाजलेत आणि 8 वाजता मी आता पोहोचलोय दिल्ली. निजामुद्दीन म्हणून स्टेशन आहे, दिल्लीला पोहोचलोय. गाडी उभा आहे, आणखी जायचं आहे पुढे. आणखी 3, 3:30, 4 वाजता पोहोचणार आहे मी हरिद्वारला. दिल्लीचं हा स्टेशन आहे निजामुद्दीन. बराबर 12 तास झालेत आम्हाला बसून. आता बराबर 12:30 वाजलेत. गाडी 1 तासापासून थांबलेली आहे एका स्टेशनला. आता आलो. बोर्ड कुठे आहे? बोर्ड हे हरिद्वार रेल्वे स्टेशन. बराबर फायनली पोहोचलोय हरिद्वारला. आत्ताच इथे उतरलोय आणि आता इकडनं आता आम्ही बाहेर जातोय आणि बाहेर जाऊन बघतो आता बस वगैरे कसं जायसाठी कसं साधन आम्हाला मिळतंय. तर तुम्हाला स्टेशनच्या बाहेरच बघितलं तर महादेवाची मोठासा मूर्ती आहे आणि इकडनं बघा बाहेर हे स्टेशन आहे सगळं. हे मेन स्टेशन, 3-4 स्टेशन आहे इकडे. आणि हे बघा, आल्या आल्याच तुम्ही जर हरिद्वार स्टेशनला उतरला ना तर तुम्हाला इकडेच महादेवाचे दर्शन होतात. आणि बऱ्याच वेळा बघितलं असेल व्हिडिओमध्ये, हीच ती मूर्ती आहे. महादेव बसले तपस्याला, एकदम छान मूर्ती अशी आहे. आणि हा परिसर आहे स्टेशनच्या बाहेरचा.
बससाठी फिरायला लागलोय बुकिंग करण्यासाठी. काही लोक सांगतात 800, काही लोक सांगतात 700, काही लोक सांगतात 1000. एकानं मला सांगितलेलं लास्ट लास्ट 700 रुपये दोन तिकिटाचे. तर आले ना कधी जरा फिरून बघितलं पाहिजे, कारण की खूप रेट होतो इथं. कारण की कोणाचाच बराबर रेट नाही आहे. कोणी 800 सांगतंय, कोणी 900 सांगतंय, कोणी 700 पण सांगतंय. आता जी कम जेवढी सगळ्यात जास्त कमी जी भेटेल ना तर तीच बस मी बुक करेन. म्हणजे 2 सीट भेटणार आहे सेम आपल्या लक्झरीसारखे. छोटीवाली बस जाते तिकडं. फायनली मी काढले तिकीट. 700 रुपयाला एक तिकीट पडलं मला सोनप्रयागचं. म्हणजे तुम्हाला जायचं असेल ना बाबा केदारनाथला तर तुम्हाला सोनप्रयागलाच जावं लागेल. तर हरिद्वारला उतरलं आणि बाहेरनं तिकीट घ्या. इकडनं गव्हर्नमेंटची बस पण जाते, तिचं काय 550 500 रुपये काहीतरी तिकीट आहे, ते बाहेरनं लागते. आणि तिला ना गर्दी जास्त असते म्हणजे चढण्यासाठी ना, कारण की सगळी पब्लिक तिकडंच जाते, त्याच्यामुळे ना चढण्यासाठी थोडं थोडं कठीण होतं. 700 रुपये लागले मला एका तिकिटाचे आणि मला पाहिजे ते सीट मला मिळालं. म्हणजे ते उजव्या हाताला बसलं ना खिडकीमधनं ते दृश्य वगैरे चांगलं दिसतं, नदी वगैरे दिसतात तिकडनं. त्याच्यामुळे मी गाडीचं तिकीट घेतलं, 700 रुपये पडलं. परंतु आता सोनप्रयागवरनं मला पुढे गौरीकुंडला जायला परत 50-50 रुपये द्यावा लागतील. ज्या तिथल्या काही खाजगी गाड्या असतात त्या सोडतात, ते काय 5 किलोमीटर असतात तिकडनं. मग तिकडनं 5 किलोमीटर जाणार आणि मग उद्यापासनं माझा प्रवास सुरू होणार केदारनाथसाठी, म्हणजे पायी जाण्यासाठी. आता कोणी सांगतंय की 18 किलोमीटर आहे, कोणी सांगतंय 14 किलोमीटर आहे. तर आता मी उद्या जाणार आणि मग उद्या बघणार की 14 किलोमीटर आहे का 18 किलोमीटर आहे. तर सकाळी गाडी इकडनं सुरू होतात सोनप्रयागला. सकाळी 3 वाजल्यापासून इकडनं गाडी सुरू होते. बराबर हा जो गेट दिसतो ना तुम्हाला, हा गेटच्या बाहेरच स्टँड आहे. इथे प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटच्या जे काही गाड्या असेल ना सोनप्रयागसाठी इकडनंच जाणार आहे. तर तुम्हाला 3 म्हणजे माझा काय झाला माहिती आहे का, मी लवकरच आलो इथं, मी दुपारा 3 वाजता इथे आलो, त्याच्यामुळं मला इथे रात्री इथं थांबावं लागेल 3 वाजेपर्यंत सकाळपर्यंत. त्याच्यामुळं मी इथं बेड बेसवरती घेतला आहे. 200 रुपये घेतलेत एका माणसाचे, म्हणजे फक्त राहण्यासाठी. म्हणजे मी सकाळी उठून परत बसणं जाईल आणि मग माझा उद्या परत माझा उद्या प्रवास सुरू होईल. मग भरपूर लोकांना व्हिडिओ बनवले आहेत, भरपूर लोक घाबरतात लगे, अरे एवढं लांब आहे ते कसं जायचं काय जायचं, काहीच नाही आहे. काही असं वाटतंय म्हणजे आपलं म्हणजे एकदम जवळ आहे, म्हणजे आपल्या गावासारखं वाटतं एकदम, काहीही भीती नाही आहे, काही नाही. आणि काय ना काही लोकांना असतं ना की आम्हाला काही माहिती नाही तिकडं, काहीच नाही, मला कुठं माहिती आहे. परंतु मी इथं आल्या, जसं मी इथे आलो ना असं मला वाटतं की मी ते बराच वेळ आलो. काही घाबरण्याचं कारण नाही आहे, सगळं सुरळीत आहे, म्हणजे सगळं काही बरं आहे. म्हणजे हरिद्वार स्टेशनला उतरलं, बाहेरनं सोनप्रयागची बस पकडली, बसला काय प्रायव्हेटमध्ये गेले तर 700 800 900 असे तिकीट आहे सीझनवरती. मी 700चं काढलं, मला 900 सांगत होतं, मी फिरून फिरून बघितलं, 700चं तिकीट काढलं, सोनप्रयागला जाणार, सोनप्रयागवरनं उतरून परत 50-50 60-60 रुपये काही भाडं असेल, तिकडनं जाणार गौरीकुंडला, मग गौरीकुंडवरनं मग पायी पायी जाण्याचा प्रवास सुरू होईल डायरेक्ट बाबा केदारनाथच्या मंदिरामध्ये. तर हा झाला माझा प्रवास मुंबईपासनं म्हणजे ऐरोलीपासनं तर हे हरिद्वारपर्यंत. आता उद्याचा माझा प्रवास सुरू होईल, तर मी तुम्हाला उद्या नक्कीच दाखवेल व्हिडिओमध्ये. तर भावांनो, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.